मातंग समाज कृती समिती आणि सोलापूर मातंग उद्योजक यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेली मातंग उद्योजकता कार्यशाळा यशस्वीरित्या पार पडली आहे.
मातंग समाज कृती समिती शहर जिल्हा आणि सोलापूर मातंग उद्योजक यांच्या संयुक्त विद्यमाने फडकुले सभागृहात मातंग उद्योजकता कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी महाराष्ट्र राज्य मातंग बिझनेस असोसिएशनचे समन्वयक संतोष खवळे, डेक्कन विद्यापीठाच्या पुरातत्व विभागाचे प्रमुख तथा परीक्षा नियंत्रक डॉक्टर पांडुरंग साबळे, ॲडव्होकेट शैलेश पोटफोडे, रमेश बोराडे, युवराज पवार यांची प्रमुख उपस्थिती होती. 10वी 12वी उत्तीर्ण किंवा अनुत्तीर्ण, पदवीधर, पदव्युत्तर तसंच ITI शिक्षण घेत असलेल्या 100हून अधिक युवक युवतींनी या कार्यशाळेचा लाभ घेतला. कार्यशाळा यशस्वी करण्यासाठी प्राध्यापक डॉक्टर प्रदीप कोल्हे, प्राध्यापक डॉक्टर धनंजय मोगले, डॉक्टर मारुती घंटेवाड, श्रीकांत देडे, राजू क्षीरसागर, अमोल पोटफोडे, किशोर जोगदंड, विकी पवार, हिरालाल अडगडे, प्राध्यापक दीपक देडे आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर दत्ता वाघमारे यांनी केलं. प्रास्ताविक प्राध्यापक परमेश्वर हटकर यांनी तर आभार प्रदर्शन डॉक्टर दीपक देडे यांनी केलं.